नमस्कार सर्व शेतकऱ्यांना. आज आपण 6, 7, 8 आणि 9 डिसेंबर 2024 दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील हवामानाविषयी कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वात आधी महाराष्ट्रातल्या प्रमुख शहरांचा आढावा घेऊया. मुंबई येथे 4 दिवसात मुंबईत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दिवसा 32 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल, तर रात्री 22 अंशपर्यंत गारवा जाणवेल. पावसाची शक्यता कमी आहे. तसेच पुणे भागात पुणे दिवसा उन्हाचा तडका जाणवला असला तरी रात्रीचे तापमान 18 सेल्सिअसपर्यंत खाली येईल. धुकं तयार होण्याची शक्यता आहे. नाशिक आणि नागपूर. नाशिकमध्ये थंड वातावरण राहील, तर नागपूरमध्ये साधारण 30 अंश तापमानासह उन्हाळी हवा असेल. आता पाहूया शेतकऱ्यांसाठी विशेष अपडेट. आता आपण जाणून घेणार आहोत हवामान तज्ज्ञ पंजाबराव यांनी दिलेले खास हवामान अपडेट. पंजाबराव डख यांनी सांगितलेल्या हवामान अंदाजानुसार 6 ते 9 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात थोडासा गारठा जाणवेल. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ रब्बी पिकांसाठी ही हवा पोषक आहे. काही भागांमध्ये धुके तयार होण्याची शक्यता असल्याने सकाळी काम करताना काळजी घ्यावी, हे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली ढगाळ वातावरणासह सौम्य थंडी राहील. तापमान 20 ते 28 अंशांच्या दरम्यान राहील. विदर्भ आणि मराठवाडा हवामान कोरडं राहणार असून दिवसा उष्णता जाणवेल. आणि जर वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया 10 डिसेंबरच्या नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, जोडले रहा ताज्या हवामान अपडेटसह.